नमस्कार, माझं नाव प्रदीप भिकाजी कुलकर्णी. मी nashik मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेत मॅनेजर म्हणून होतो. मला फेब्रुवारीमध्ये मला पॅरालिसिसचा stroke आला. नंतर मी दोन अडीच महिने ब हॉस्पिटलला ॲडमिट होतो, सिव्हिअर होता. पण त्याच्यानंतर मला आणि मुलाला सर्च करताना nashik paralysis centre याचं कळालं आणि त्यांनी इथे येऊन यांची भेट घेतली. डॉक्टर गायकवाड, भूषण गायकवाड, नेहा मॅडम, राजेंद्र कडलक यांची भेट घेतली. नंतर चर्चेमधून असं निष्पन्न झालं की यांच्याकडनं चांगली हॉस्पिटल मिळू शकते. माझ्याकडनं तोंडातून एक शब्द बाहेर पडत नव्हता. हात पाहिले तर दोघंही या हातापैकी उजवा हात अजिबात हलू शकत नव्हता, पाय हलू शकत नव्हता. आज मी माझ्या पायावर चालू शकतोय, मी नीट बोलू शकतोय आणि मला माझ्याकडनं जितकं योग्य रीतीने पद्धतीने अभ्यास करून घेतला. इथे सगळं सर्व प्रकारचे इन्स्ट्रुमेंट आहेत. त्या इन्स्ट्रुमेंटचं सकाळी नऊ ते बारा, साडेबारा, एकपर्यंत आणि पुन्हा संध्याकाळी चार साडेतीन ते सहा वाजेपर्यंत इथे अभ्यास प्र प्रकार चालतो आणि अच्छा ब चांगल्या प्रकारे इथे अभ्यास करून घेतला जातो, व्यायाम करून घेतला जातो आणि त्या व्यायामाने मला ब बराच फरक पडला आणि म मा माझ्याऐवजी अजून माझी मिसेससुद्धा त्याबद्दल सांगू शकते.
Physiotherapy. माझ्या मिस्टरांना पॅरालिसिस अटॅक आल्यानंतर nashik पॅरल पॅरालिसिस सेंटरला आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर त्यांच्याकडनं वेगवेगळ्या ॲक्सेसरीज, physiotherapy, आयुर्वेदिक panchkarma, त्याच्यात बस्ती, Acupuncture, त्याच्यानंतर शिरोधारा, असे वेगवेगळे उपचार त्यांच्यावर केले गेले आणि त्यामुळे त्यांना निश्चितपणे खूप फरक पडला आहे आणि आता ते स्वतःच्या पायावर उभे राहू शकतायत, चालू शकतायत. याच याचा निश्चितपणे फायदा आम्हाला पूर्णपणे झाला आहे. तर हा फायदा प्रत्येक रुग्णाला मिळाला तर खूप बरं होईल. ज्या प्रत्येकाने हा फायदा घेण्यासाठी निश्चितपणे याचा विचार करावा. यामध्ये आम्हाला सगळ्या डॉक्टरांचं, इथल्या सगळ्या स्टाफचं खूप सहकार्य मिळालं आणि या सगळ्यांचे आम्हाला आम्ही धन्यवाद, आभार मानतो.
nashik paralysis centre याचे खूप खूप धन्यवाद, आभार.